हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Hop. होपचा मराठीत अर्थ लंगडी घालणे, डुलकी मारणे, डुलक्या मारणे, पायावर उडणे, टुणकन उडणे, थिरकणे, एका पायावर उड्या मारत चालणे, पक्षी इत्यादीचा दोन्ही पाय जोडून टणाटणा उड्या मारणे, डुलकी, टणाटण उडी, एक वेल किंवा नृत्य प्रकार होत आहे. होपला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I hop in a cab and went to Juhu Beach. दुसरा वाक्य आहे, Hop in, I will give you a lift to the school. तिसरा वाक्य आहे, I have been on the hop all day. चौथा वाक्य आहे, Deer often hop when running.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.